तर इथं पुण्यामध्ये खूप जोरदार पाऊस चालू आहे. तर मी शाळेत चालली तर पाहू शकता रस्ते कसे भरलेले खूप. आमच्या घराच्या मागं इतका पाऊस आहे ना, काय सांगू तुम्हाला. तर मी आता स्कूलमध्ये चालली, पाऊस ऑलरेडी चालूच आहे.
हो नमस्ते नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही पाहिलंच मी सकाळी स्कूलमध्ये जाताना थोडंसं पावसाचं तुम्हाला दाखवलं, सुरुवातीलाच मी व्हिडिओ ॲड केलेला आहे. तर इतकं सारा पाऊस इतका पडतो, रात्रभर इतका पाऊस पडला ना, तर इतकं म्हणजे पूर वगैरे पाणी वगैरे खूप होतं. आणि आमच्याच घराच्या मागे ना डोंगराकडनं इतकं पाणी वाहते, आता थोडंसं कमी झालं तरी मी तुम्हाला दाखवते, चला. तर इथं पाहिलं का तुम्ही, खूप सारं पाणी पण साचलं इकडे आणि सर्व डोंगराकडनं वाहत वाहत येतं, आणि असं वाहत येतं बघा तिथे, इथून आहे ना सर्व ते डोंगराकडचं पाणी वाहतं आणि असं येतं. आणि इकडं सर्व घराच्या मागे ना, इकडे हे घराच्या मागे ही जागा आहे ना, तर पूर्ण इथून वाहतंय घराच्या पाठीमागून हे पाणी सर्वच वाहत जातंय. तर इतकं छान वाटतंय ना, इतकं ग्रीनरी वाटतंय, इतकं छान मस्त वाटतंय.
तर तुम्ही पाहिलंच घराच्या पाठीमागचं व्ह्यू, पाणी पण किती साचलेलं. तर मग मी खाली आले, लगेच मशीनला कपडे लावून देत आहे. तर मशीनला कपडे लावून घेते, ऑलरेडी मला टाईमच झाला आहे आवरायला. तर कारण की पाऊस पण चालू आहे, बाकीचं थोडे कामं घरात करत होते त्याच्यामुळे मग राहिलं. आणि लिक्विड पण इथं संपलं. तर ते हे मी मोठंच पाऊच चार लिटरचं घेऊन येत असते दरवेळेस, तर ते म्हणजे कसं व्यव खूप दिवस जातं आणि म्हणून मग मी तेच आणत असते. तर त्या मशीनला इकडे कपडे लावले आणि मी लगेचच इथे किचन ओटा क्लीन करून घेतला. आणि आज काय झालं, माझ्याकडनं दोनदा कढी ना सांडली गेली. तर
ऐन टायमाला जर छोटा म्हणजे मुलांना भूक लागली ना, तर घरामध्ये परत भाजी नाही आवडली त्यांना, तर चपातीचंच तुम्ही हेल्दी बनवू शकता. तर मी काय करते, चपातीचंच तुम्हाला दाखवते. आता दिशूला भूक लागलेली आहे, तर मग मी चपातीचंच काय बनवते तुम्हाला दाखवते. घेतलं आहे कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे आणि ह्या चपात्या फ्रेश म्हणजे बनवलेल्या आहे, सकाळीच बनवलेल्या पोळ्या आहे. तर त्या काय करणार आहे मी तुम्हाला दाखवते, चला. थोडंसं पोळ्या ना असं मी तळून घेणार आहे तेलामध्ये एकदम मस्त खरपूस. सर्व फ्राय करून घेतले, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावर मस्त म्हणजे पोळी चाट बनवतोय आपण, तर याच्यावर मस्त छान मसाले टाकायचे. आपल्याला जेवढं मुलं तिखट खाणार फिक्कं खाणार त्यानुसार मसाले ॲड करायचे आहे. त्याच्यावर आपण लाल तिखट टाकले, थोडंसं गरम मसाला ॲड करणार आहे याच्यामध्ये. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि नसतं याच्यामध्ये चवीनुसार आपण मस्त कोथिंबीर टाकणार आहोत.
आणि तुम्ही याच्यामध्ये ना टोमॅटो, कांदा सर्व ॲड करू शकतात. तर इथं दिशूला प्लेन खायचं आहे तर प्लेन चाट खाणार आहे ती, त्याच्यामुळे मग अशी डिश बनवलेली आहे आम्ही. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, तुम्ही पण ट्राय करा. मी चहा ठेवलाय, बाबांना पण चहा दिला, तर चहा घेतो बाबांनी, बाबा पिताय पुढे. टी व्ही वगैरे चालू आहे. मला कपडे टाकायचे आहे पटकन, आता कपडे टाकून घेते चहा झाल्यावर. चला चहा घेते, नंतर बोलते.
मशीनचे कपडे झाले होते तर ते टाकायचे राहिले होते, तर बाकी दीदीला मध्ये बनवून दिलं खायला आणि नंतर चहा वगैरे. नंतर मला लक्षात आलं कपडे राहिलेच, तर मी आता कपडे टाकून घेते. लगेच मला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. स्वयंपाकामध्ये आज बटर पनीरची भाजी, नान म्हणजेच आपले मस्त गव्हाच्या पिठाचे त्रिकोणी पराठे, गोल पराठे असे बनवणार आहे. त्याच्यानंतर जिरा राईस बनवणार आहे. तर असा आजचा मेनू बाबा आले म्हणून काहीतरी बनवूया म्हटलं, तर म्हणून मग मी असं छान असं जेवण बनवणार आहे. तर इथं सर्व आधी आवरून घे.
होतं. तर मी आता स्वयंपाक बनवते आहे आणि स्वयंपाकामध्ये त्रिकोणी पराठे बनवते आहे, पनीरची भाजी आणि जिरा राईस मस्त बनवते. तर तुम्हाला दाखवते त्रिकोणी पराठे. त्रिकोणी पराठे बनवत आहे आणि पनीरच्या भाजीसोबत आहे ना एकदम मस्त लागतात. तर त्रिकोणी पराठे म्हटलं चला आज कधी वेगळं थोडंसं, आणि मग पराठे छान लागतं पनीरच्या भाजीसोबत, म्हणून मग मी पराठेच बनवते मस्त बटर लावून मस्त शेकून घेते त्यांना.
चुकी त्याच्यामुळे बस.
देवीचा अंश आहेस ना तू? मग अशी कशी घाबरलीस? तू माझं काहीच करू शकत नाहीस. तोंड माझ्या रूपात आहेस. एवढीशी चिमुरडी आहेस. तुला कधी उचलून घेऊन जाऊ शकते मी.
तर माझे पराठे झाले बनवून. आता मी भाजी मस्त बनवते. ऑलमोस्ट भाजी आता वीस मिनिटामध्ये होऊन जाईल पनीरची. तर मला ना फक्त थोडं शेवटचं राहिलंय.
पाठीमागून हल्ला करतेस का? समोरून हल्ला करायची हिंमत नाही तुझी. बाटुळे, इथून निघून जा आता कायमची. पुरे झाले तुझी नाटकं.
हे कुठं तर बघितल्यासारखं आणि कुठं ऐकल्यासारखं वाटतंय. हा, तुझी दासी झालेली माया तुझं रूप घेऊन आली होती माझ्या घरात. तिने पण अशीच नाटकं केली होती. हा, आता आठवलं.
आज दीदी आजूला बोलून घे.
माझा नाश करायला आली होतीस ना तू? आता बघ तुझा सर्वनाश करते की नाही मी.
तुला याचे परिणाम भोगावे लागतील.
तर आता मस्त पनीरला मस्त एकदम छान फ्राय केले होते, ब्राउनिश कलर एकदम छान वाटतंय.
मी तुला सोडणार नाही.
तर फ्राय केलेले होते त्याच्यात टाकते मी.
तुझी पूजा, तुझं जगदंब, तुझं सोंग उघडं पडतंय. तेव्हा हे नाटकं बंद कर आणि खऱ्या रूपात समोर ये माझ्या.
तिला योग्य तो धडा शिकवला होता. तूच तेवढी तावडी धावली नव्हतीस. आता सापडलीच आहेस.
तिला काय केव्हा आवडतं तिला खायला खायला तिला दिलं
घालवते की नाही बघच.
काय
बरं खायला.
काय फ्रायच
केलं.
कशाला घेतो तू? इथे आहे पनीरची भाजी. अजून दहा मिनटं ठेवेल मस्त. आणि आता दहा मिनटं फक्त ठेवायची आहे, तर ऑलमोस्ट झालीच आहे पनीरची भाजी. इथं आहे राईस, जिरा राईस केलेला आहे. इथं आहे त्रिकोणी पराठे, नंतर लिंबू कांदा चिरून ठेवलेला आहे.
चांगले.
तुला ग आवडते बाबा, तुम्हाला आवडते का? जेवण झाले आमचं आणि मी दूध पण आणलं होतं, तापून ठेवलेलं आहे. किचन सर्व क्लीन केलेलं आहे इथं पाहिलं तर पूर्ण क्लीन भांडे घासून ठेवलेले आहे. तर पनीर एकदम टेस्टी झालेलं होतं पनीर मसाला, तर खूप छान झालं, सर्वांना खूप आवडलं, बाबांना पण आवडलं. तर <clears throat> आता मी थोडा वेळ आता आद्विकला ना दूध वगैरे देते प्यायला. त्याला थोडंसं ताप आहे नॉर्मल, तर त्याला तापाचं औषध देते. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.